येतानी दुसरं निषेध घ्यायचा साने काळी पट्टी ध आवाज काढा तारा ध म ग one is पुढचा तो कोमले नी धा धा पा रे सा मा रे निधा धा पा गे रे आता दुसरी लाईन परत रे रे पा तीसरी हा नी सा सा प नी सा आता त्यांनी जे खाली पाय मोडलेलं आहे मग ती कोणची घेचा काळे काळी पट्टी आहे बघा नी द प Silahin. Nisa sapa nisa.